न तर बघा, सकाळ सकाळची वेळ आहे, इकडं दिवस उगून वर आलाय. आपल्या इकडं झाडलोट झाली. हे बघा, इथं थोडासा केर भरायचं राहिलंय, ते पूर्ण करून घेऊ. तर इथं आपण रात्री लय उशीर झालता ह्यांना यायला. तर रात्री जी कणसं आणली होती ती खाली करू लागितली बघा मुलांनी. हे असे असते शेतकऱ्याची मुलं, खाली करून ठेवले तिथं. आता अजून आहे ती थोडीशी आणायची ती. काय करताय पोरांनो? पोरांनो काय करत होता? हा कॅरेट पप्पाला मदत करत होता काय?
कॅलेंडर
होय. बाल्या तू काय करतोय?
कॅरेट घालायची ती.
तू होय. आणि तू तर ट्रॅक्टरवर बसलाय, कॅरेट काढत नाही काय नाही.
दोन काढले आणि शाळेत घालली ती रात्रीची मी कुठल्या ते कॅरेट.
हा हा रात्रीची वेळ ती काय ती आता खाली केलेली आहे ती.
आता ते खाली आहे ते.
हा
ते आता कसे कसे बसणार
आता मिशन आल्यावर करायची कणस.
कधी?
चला ए चला, आंघोळीला यायचं का नाही तुम्हाला?
ट्रॅक्टर.
हा ट्रॅक्टरमध्ये यायचं काय? बर चला, आंघोळ करायला शाळेत जायचं ना?
जायचं.
हां चला मग.
अशा उद्या
आव मला दात घासायला लागले ते इकडं.
काढून काढून देतो, येतच नाही.
आ येतच नाही तुला? बर काढून देऊ. बर आई काय करते?
आई भाकरी करते.
आई भाकरी करते काय?
नाही, चपाती चपाती.
आ चपाती.
चपाती. हा.
बर. आव मला दात घासायला लागले ते इकडं.
काढून काढून देतो, येतच नाही.
आ येतच नाही तुला? बर काढून देऊ. बर आई काय करते?
आई भाकरी करते.
आई भाकरी करते काय?
नाही, चपाती चपाती.
आ चपाती.
चपाती. हा.
बर. तर इकडं वर्षात चालू आहे स्वयंपाक. काय करते वर्षा आज भाजी? टमाट्याची भाजी. इथं चालू आहे मुलांना टमाट्याची भाजी द्यायला. आपण राधा बघू काय करते. राधा राधा उठली का नाही अजून? हा उठली का नाही? हा उठली आणि मोबाईल बघत बसते. उठ चल, सगळेजण दात घासत चल चल बाहेर चला उठा. भास्कर मोबाईल बघायचं, शाळेत जायचंय ना? चला मग. चालू मुलांचं जेवण. आदू कशी झाली भाजी?
शेंदाली.
हा छान झाली.
शेंदाली.
बापू भाजी कशी झाली? छान झाली का? आवरा पटपट बसीन. भले तू पण जेवतोय का? तू किती जेवतोय? मुलतान कशाला घेतलंय?
चपाती.
चपाती. हा
चपाती.
घ्यायची काय?
हा.
आई देत नाही काय चपाती?
द्यायचे अजून शिजायचे.
शिजायची नसती, भाजायची असते. तोंडात घालू नको ती.
कशी सांगा?
हा कशी सांग बर.
असे लाटत आणि खायचं आणि असे असे.
हां, अशा अशी करायचं होय. बर, इकडे चालू आहे स्वयंपाक.
हा,
काय पाहिजे तुला?
पण
पाणी. एकीकड चहाच ठेवलाय आणि इथं चालू आहे चपात्या. बघा आपली चपाती कशी फुगली बघा, टम्म अशी फुगायला लागली. राधा तुझं काय, शाळेत निघाली का? बर, लवकर चालली शाळेत आज? जेवली की नाही?
यू नाही जेवलो.
बर, धर बॉटल भरली धर. वाट बघत बसली होती, बस आली आता, मुलं शाळेत चालली ती. गेली बस. आता ही दोघं चालले. तुम्ही चालला का शाळेत?
हा.
होय. पप्पा कुठं येतं?
पप्पा आहे तर घरात.
घरात येतं काय? बरं, टाटा.
टाटा.
बोलून आणा की पप्पांना मग.
येत नाही तो पप्पा.
येत नाही तर मग कोणा संग जायचं तुम्ही?
हा हा. आम्ही मनाली सोबत.
जायचं का म्हणाले पप्पा संग?
हा.
बरं बरं, जावा हा, लवकर या हा. टाटा. तसं कोणी शिकवलं करायला?
टीचर.
शिक शिकवलं काय? बर. राधा आणि बाल्या निघाले ते शाळेला, ह्याने चालले ते सोडायला. बाल्या शाळेत चालला का? आ टाटा. निघाले ते शाळेत ही. चला आम्हाला पण काम आवरायचंय पटपट, रानात जायचंय आज. राहिलेले कंस भरायला रात्री लय उशीर झाला म्हणून जेवढी भरली होती तेवढीच आणली. ट्रॅक्टर घेतला आता. राहिलेली कॅरेट थोडी भरली ती आता इकडे भरायची चिचकट. ट्रॅक्टर आला, इथली कॅरेट भरायची ते आता त्यात भरू लागतो मग जातो जरा आता.
मध्ये नंबर असला कसा येईल सिम मध्ये? सिम मध्ये सेव्ह करावं लागते त्याला नंबर. ते मोबाईल मध्ये नंबर सेव्ह असतो तुझं.
माझा एक पण नंबर नाही की.
मग सिम सिम मध्ये असल्यावर त्यात कसं येईल? सिम मध्ये सेव्ह असल्यावर
आता लागलो कॅरेट भरायला. इकडे अशी लावायची ह्याच्यात.
इथले घे की तिकडे कशाला घेते? इथले जवळ घे की इथले. हा,
चाळीसच नाही.
बा झाली
किती घ्या.
काय बोधाला. तर कॅरेट भरून झाली ती. तर निघालोय आता मी माळावर. चला.
आता माळावर चला, आता कणसं भरून घेऊ पटापट. वर्षा लागली भरायला, आता मी पण लागते भरायला. चला, तर असं मी भरभर ठेवतोय आणि ह्यानी क्या टायलीत नेऊन टाकतात ते, म्हणजे लगेच भरायला सुरुवात केली. इकडं भरायचं कॅरेटमध्ये आणि इकडं नेऊन ठेवायचं. सगळी कणसं भरून झाली ती. आता ह्या रानातलं काम झालंय, आता आम्ही निघालोय घरी. चला माळावर. कालचं राहिलेलं अर्ध ते खुरपतोय. इकडं बसलोय पातील, दुसरी पात धरली. हराळीचा डामका तसा ठेवलाय आता आणि हे बाकीचं घ्यायला लागलोय. इकडे एक पात राहिली, एका दिवसाचं राहिलं पण त्याला नेमका मुहूर्त लागत नाही, थोडं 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 घ्यावं लागते. तर एवढं घेतो. हा दिसतंय वारं कसलं सुटलंय आणि वाटूळ पण त्यात आली आहे. बिम बिम नुसतं वा. हो दिसतंय का? दिसतंय. हे आता असला दिवस चालू झालं वारं का वाटोळीचं, उन्हाची वाटोळी लय सुटते त्या. आता चाललंय पाणी प्यायला. खुरपून खुरपून भुका लागल्या आणि वाटायला लागले ते. तर आता आम्ही जेवायला बसलोय इकडं आम्ही दोघी जणी. जेवण झाल्यानंतर खुरपतो परत.
तर आपलं आता इकडचं खुरपून झालंय पूर्ण. आता आपली फक्त आता एकच लाईन राहिली ही वाट्याच्या कडेची. ती आता सुरुवात केली आम्ही. पाच वाजलेत आता. म्हटलं आणखी थोडा वेळ खुरपावं, काय होईन तेवढं. चालू आहे खुरपायला. उपटं ना काय
नाही धनुर वाळून गेलाय का?
वाकून उपट.
वाकून उपटायला तर जड जाते वरणाची. काय हो
ड्रिपच्या नळीवर आहे त्याची खाली करा की नळी जरा ती धनर धनावर काढल्यावर.
ते गवत काढलं, गवत काढल्यावर करायचं म्हणजे पाणी.
तर आपलं आता ह्या डाळिंबीतलं फक्त एकच लाईन राहिली खुरपायची, म्हणजे दोन लाईन आहेत. एवढं खुरपले की आपली डाळिंब आता पूर्ण स्वच्छ झाली. जास्तच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. खुरपून झाली पूर्ण आता. थोडा वेळ खुरपा बाजून.
हम्म थोडं दिवस माणूस तर खुरपायचं, दिवस मावळला की मग आजच्या दिवस काम इथलं.
आजच्या दिवस.
हां, उद्याच्याला परत तिकडे खाली जायचं. कापते हाताने.
चला तर मग आता आम्ही खुरपतो. अंधार पडेपर्यंत नाही, पण थोडा वेळ खुरपतो अजून.
दिवस माणूस तर करतोय.
सहा वाजेपर्यंत खुरपायचं, म्हणजे नंतर परत घरी जायला.
घरी पण काम आहे की आपल्याला. आम्ही निघालो आता घरी. चला वर्षा जायचं घरी. चला आता हे राहिलेलं उद्याच्याला. ह्या पातीला लय गवत आहे हा, आणि निभार पण जाते पात जरा.
नाही तर जरा बरं तर जाईन, खाली तर हराळीच आहे.
हां, खाली तर हराळीच आहे, लय पात दाट आहे गवताची. तर जातो आता आम्ही घरी. चला चल बस कर, चला.
तर दिवस मावळा आहे आता आणि आपण चाललोय आता घरी.
आलो आलो. हा मिशन आली.
चला कंस करायला मिशन आली वाटतं खाली.
बर बर बर,
चला आता मका करून घ्यायची आपल्याला.
आले. चला पटापट. तर आता घरी आलोय, तिकडे चालू आहे मका करायची. चला आता आपण पण मका करायला जाऊया. इकडे बघा पाला एकीकडे पडतोय, खुरपं घेऊन घेते आधी. पाला एकीकडे पडलाय आपला, आणि इकडं मका पडली. लेकरं काम करते ते. चला तिकडं मका वाढते त्या आत्या, आणि इथं कुरसाट्याला ते खाली पडतंय. बाल्या काय करतो बाल्या? बाल्या सुद्धा आमच्या मदत करू लागतं इकडं. लेकरं कॅरेट गोळा करून ठेवते ते अशी लावून इकडं.
दिवस मावळायला गेलाय पूर्ण.
आणि मका पण आपली थोडीच राहिली करायची आता.
मग करून झाली आपली. आणि इथं आम्ही खाली जनावरं बांधली होती म्हैस ती, तर न्यायला आलोय आता आम्ही. ती दिवस मावळून गेलाय आपला आता. बघा घरी जाण्यासाठी किती उड्या मारते ती म्हैस. गाय आहे आमची देशी, घेऊन जायचं आता घरी तिला. चला तर मग जाऊया. बघाय कसं दिसतंय बेड वय असा मकाचा बेड.
अरे गप की राधा, तसं नसते ना, असं गोळा असते, घाण काढायची असते येडे, असले घाण काढायची असते.
इकडं मालमूत्र काढायचं चालू आहे. मका गेलेली गेलेली
हा ग बस.
लय घाण नाही निघली हा, थोडीच निघली.
आज मी इथून टाकतो.
ए
वाळली मका असल्यामुळं नाही एवढं काय, वाळली मका आहे त्यामुळं नाही काय एवढं झालं.
काय झालं? होय.
आणि वारं फुटलं उपटलं की जाते ना मग सगळं.
हम्म.
ए राधा, अग लय चाई कुसवडा चावत असतो बाई.
मका झाकून ठेवली, सकाळपारी वाळत घालायची.
हाय का
इकडे एवढा पाला पडलाय
रे बाल्या, उठ बाल्या, उठ बाल्या, भांडी घातली, उठ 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 चल.
आता भरपूर. इकडं वरच्याची झाली भांडी घासून, इकडं वरच्याची भांडी घासून झाली ती. आता संध्याकाळीला सगळ्या शेतकऱ्याची कामं चालू असते ती. इकडं बघा हे काम चालू आहे, घरच्या घरी चालू आहे. आणि मुलं बघा इथं बघत बसले ते ह्यांना. काय म्हणतो बाल्या? हे बघते ते काय करतात ते. हा काय म्हणते? काढते की मग. तर बाहेर सगळं काम झालंय, आता स्वयंपाकाला सुरुवात करायची. इथं पीठ मळून झालंय, आता चपात्या करून घेते आता मी. आणि इकडं भाजी टाकली बघा, शेवग्याची शेंग, किती छान तरी आली त्याला. जेवायला आणलंय
एक हजार पाचशे सत्तावीस पूर्णांक एकोणसत्तर कोटी रुपये खर्च.
आणि शेंगा पण फोडायला चालू आहे त्या.
महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये प्रति कुटुंब दीड लाखांवरून पाच लाख रुपयांपर्यंत वाढ.
आदो भाजी कशी झाली? हा वर बघ की कशी झाली भाजी?
केंद्र सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उपक्रमाद्वारे मुंबईमध्ये दोनशे वीस आरोग्य केंद्र असून चाळीस लाखांहून अधिक व्यक्तींना लाभ.
छान झाली. बर, इथं शेवग्या शेंगाची भाजी केली तुम्हाला दाखवलीच.
माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियानातून चार कोटी एकोणचाळीस.
आता जेवण करून घेतोय आम्ही. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया अशा अशा छानशा अशा व्लॉगमध्ये उद्याच्याला.